जीएसपीएमने पहिल्या पदवीदान समारंभाचं यशस्वी आयोजन करून ऐतिहासिक टप्पा गाठला. या भव्य सोहळ्यात विद्यापीठाच्या पहिल्या पदवीधर विद्यार्थ्याचा गौरव करण्यात आला. यावेळी चार सुवर्णपदक विजेत्यांना त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल सन्मानित करण्यात आले. या समारंभाला प्रमुख पाहुणे प्राध्यापक अनिल सहस्त्रबुद्धे, अध्यक्ष, राष्ट्रीय शैक्षणिक तंत्रज्ञान मंच, भारत सरकार, अध्यक्ष, कार्यकारी समिती, राष्ट्रीय मूल्यांकन आणि मान्यता परिषद, तसेच प्राध्यापक तानाजी सावंत, संस्थापक सचिव, जयवंत शिक्षण प्रसारक मंडळ, डॉक्टर रवी जोशी, अध्यक्ष, जीएसपीएम विद्यापीठ आणि प्राध्यापक बी बी आहुजा, कुलगुरू, जीएसटीएम विद्यापीठ यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला.
दोन हजार एकला एकशे पंचेचाळीस विद्यार्थी under the flagship of Rajarshi Shahu College of Engineering, hundred and forty five students, near about eight to ten staffs, म्हणजे प्रिन्सिपलसह, with hundred and forty five students. It was our journey in two thousand one. Now near about hundred and twenty programs, seventy-two institutes, and approximately sixty thousand plus students and fifteen thousand staff. This is our progress. घेतली, आपण सुशिक्षित झालो. एक पार्ट सुशिक्षित झालो म्हणजे तो सुसंस्कृत आहे का नाही हा समाज ठरवतो. हा डिग्री एक घेतली, तो प्लॅटफॉर्म झाला. मग तो इंजिनिअरिंगमधला असेल, फार्मसीमधला असेल, आणखी आर्ट्स, कॉमर्स कुठलाही असेल. That is that is the basic need, basic requirement of the society किंवा ऑफ the company. आणि मग मी इंजिनिअरिंगचं झालोय, मग मी दुसरं काय करू शकतो का, हे करू शकेन का, ते करू शकेन का? बेसिक प्लॅटफॉर्म झाल्यानंतर, एका उंचीवरती पोचल्यानंतर आपण सर्व काही करू शकतो. कारण तुमच्या समोर त्याचं एक्झाम्पल मी स्वतः आहे. मी सातशे रुपयाच्या पगारावरती भारती विद्यापीठामध्ये एकोणीसशे शहाऐंशीला as a lecturer in electrical इंजिनिअरिंगमध्ये जॉईन झालो. दहा वर्ष प्राध्यापक झालो, दहा वर्ष प्राध्यापकी केली. त्यानंतर जे एस पी एम ओपन केलं, कन्स्ट्रक्शन ॲक्टिव्हिटी सुरू केली. दोन हजार सातला साखर कारखान्यामध्ये गेलो, दहा साखर कारखाने एस्टॅब्लिश केले. त्याच्यानंतर युनिव्हर्सिटी ओपन केली, बँकिंगमध्ये गेलो, मिल्कमध्ये गेलो. Number of say businesses and number of segments. हे तुमच्या पुढचं उदाहरण आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाने स्वतःला कमी लेखायचं काही कारण नाही. Not necessary इथं कुठं पॉलिटिकल आपल्याला सपोर्ट मिळतो का, कुठला कलिगचा सपोर्ट मिळतो का, कुठला फायनान्सचा सपोर्ट मिळतो का. स्वतःला स्वतःचा कॉन्फिडन्स असणं आणि स्वतःचा व्हिजन चांगलं असणं, परसेप्शन चांगलं असणं आणि हे करत असताना आपल्या हेतूमध्ये शुद्धता असणं फार महत्त्वाचं आहे. हेतू शुद्ध असणं अपेक्षित आहे. आणि मग मनाचे करावे मनाचे, आपला कॉन्फिडन्स आपलं डेस्टिनेशन आणि मग तो प्रवास करत असताना प्रचंड अडचणी येतील, त्या ठिकाणी खचून न जाणे, आपल्या टार्गेटवरती लक्ष ठेवणं आणि त्या दिशेनं आपला प्रवास असणं अपेक्षित आहे.
विद्यापीठ जरी नवीन असलं, म्हणजे तीन वर्ष झाली असतील, दोन हजार तेवीस ते आता पंचवीस, पण हे कॉलेजच्या रूपामध्ये तर दोन हजार एक आहे. तानाजी सावंत ह्यांनी जेव्हा दोन हजार एक साली सुरुवात केली, एकशे पंचेचाळीस मुलांच्या बरोबर एक आठवड्याला कॉलेज सुरू झालं. आता एक वटवृक्षाच्या रूपामध्ये साठ हजार विद्यार्थी आणि अनेक चाळीस हजार जवळपास वेगवेगळ्या लोकांचे संबंध, ग्रॅज्युएट झालेले, असं सगळं बघितल्यावर एक कमिटमेंटनी कार्य केल्यावर कसं काही आपल्याला त्याच्यातनं सक्सेस मिळतो ह्याचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे. दुसरं, इनोव्हेशनची आम्ही नेहमी भूमिका मांडतो की आपल्याला इनोव्हेटिव्ह नेशन झालं पाहिजे, मग त्याला स्टार्टअप लोकांना सपोर्ट केला पाहिजे. मी आज सकाळीच पाहिलं की एक ग्रुप ऑफ सहा सात विद्यार्थी आले होते. त्यातला एक विद्यार्थी जो पहिल्या वर्षी असतानाच स्टार्टअप करून त्यांनी इन्कम जनरेशन सुरू केलं. एका जागेला फी भरतोय तो, दुसऱ्या जागेने पैसे कमाई करतोय. मग अशा रीतीने लोकांना सपोर्ट सिस्टम तयार केलेली असल्यामुळे पहिल्या ह्या कॉन्व्होकेशन सेरेमनीमध्ये भाग घेताना पाच विद्यार्थ्यांना गोल्ड मेडल दिलं गेलं आणि अनेक विद्यार्थ्यांना एम टेक डिग्री प्राप्त झाल्या. आणि ग्रॅज्युएटच्या डिग्री अजूनही एक वर्षानंतर त्यांना मिळतील, कारण ते अजूनही चार वर्ष सुरू झालेली आहे. त्याचं चांगल्या रूपात रूपांतरण होऊन मला वाटतं की विद्यार्थ्यांना चांगलं योगदान मिळतंय. मग त्यांना एम्प्लॉयबिलिटी हो किंवा स्टार्टअप करण्यासाठी हो, प्रोत्साहन पण दिलं जातं आहे. म्हणून माझ्या अनेक अनेक विद्यार्थ्यांनाही शुभेच्छा, शिक्षकांनाही शुभेच्छा, कारण शिक्षकांनी ह्या विद्यार्थ्यांना तयार केलेलं आहे आणि हे जेव्हा बाहेर जातील तेव्हा आपला एक ब्रँड घेऊन जातील आणि आपल्या देशाचा ध्वज आणि इन्स्टिट्यूटचा पण ध्वज जगभरावर फैलावायचं काम हे विद्यार्थी आज जे ग्रॅज्युएट झाले ते करतील, एवढं सांगून मी.
I'm very happy. Today we are celebrating, or we are, we just had to went through the procedure of first convocation of our first university. J S P M began its activities in two thousand one with a single college, one hundred fifty students and ten staff members. I was one of those ten staff members. I didn't realize that one day we would be, I would be leading a university, J S P M University, as a president. And today the dream has come. It's, now it is a reality that, uh, we have conducted the first convocation of the J S P M University.
So there are a lot of mixed feelings are there, emotions are there, because we began our teaching life in Pune twenty-five years back. I've been working with the J S P M group, and in fact, uh, this is the twenty-fifth year of my working in the J S P M. So I'm very happy to be part of a J S P M group all the time.